सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे काही महिन्यांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बांधण्यात आला. त्याचे उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी हे महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत, राज्याची अस्मिता आहेत. त्यांचा पुतळा उभारताना त्या गोष्टीचा विचार व्हायला हवा होता, परंतु प्र-, फक्त प्रसिद्धीसाठी आणि भ्रष्टाचारामुळे या पुतळ्याचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं करण्यात आलं. या शिवद्रोही भाजपा सरकारने शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामात सुद्धा भ्रष्टाचार केला, त्यामुळे तो पुतळा पडल्याचा आरोप राष्ट्रवादीच्या वतीने करण्यात आला आहे. हा छत्रपती शिवाजी राजेंचा खूप मोठा अपमान या राज्यातील भाजपा शिंदे सरकारने केला, त्यामुळे शिवप्रेमी जनतेच्या भावना दुखावल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीने करण्यात आला आहे. आज अठ्ठावीस ऑगस्ट रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते प्रसेनजित पाटील यांच्या नेतृत्वात जळगाव जामोद तालुका व शहर कमिटीच्या वतीने तहसील चौक शिवाजी महाराज पुतळ्यासमोर तीव्र आंदोलन करीत भाजपा सरकारच्या पुतळ्याला फासावर लटकवत आपला निषेध व्यक्त केला. या राज्यातील शिवाजी महाराजांवर प्रेम करणारी जनता येणाऱ्या निवडणुकीत या भाजपा महायुती सरकारला मतदान रूपी रूपातून अशीच लटकवून संपवणार असल्याचा घणाघात यावेळी राष्ट्रवादी नेते प्रसेनजित पाटील यांनी केला. यावेळी विधानसभा अध्यक्ष विश्वास भालेराव, तालुकाध्यक्ष प्रमोद सपकाळ, महादेव भालतडक, इरफान खान, सिद्धार्थ हेलोडे, दत्ता डिवरे, अतुल गावंडे, विठ्ठल घुले, मंगल डोंगरदिवे, मनीष गावंडे, विष्णू रोठे, रामा पारसकर आदी राष्ट्रवादी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
आमच्या पातळीवर या भाजप सरकारचा या ठिकाणी यांना फाशी दिलेली आहे. तसे महाराष्ट्रातली सरकार जनता यांना येणाऱ्या काळामध्ये निश्चित फाशी दिल्याशिवाय राहणार नाही. तरी माझी सर्वांना आव्हान विनंती आहे, महाराष्ट्रभर या सरकारला जागोजागी फाशी देण्याचा कार्यक्रम करावा आणि यांना रस्त्यावर फिरू देणं देखील कठीण झालं पाहिजे, असं मला या ठिकाणी ठणकावून सांगावं वाटतं.